माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महामंत्री भारतीय जनता पार्टी चंद्रपूर जिल्हा. माळी समाज संकल्प परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आज माळी समाजाची या ठिकाणी परिषद घेण्यात आली. या ठिकाणी आमच्या महिला कमी प्रमाणात ब बोलावल्या गेल्या, कारण आता ग्रामीण भागामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व फार कमी आहे. परंतु मी सामाजिक आणि राजकीय पक्षामध्ये काम करीत असताना एक राजकीय पक्षांना मग ज्या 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 पक्षामध्ये जे जे प्रतिनिधित्व महिला करत आहेत, ज्यांचं नेतृत्व आहे, ज्या माळी समाजाचं ज्या भागामध्ये प्राबल्य आहे त्या ठिकाणी माळी समाजाला प्रस्थापित पक्षांनी न्याय द्यावं आणि या ठिकाणी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं यासाठी ही परिषद झाली. याआधी भुसावळला सुद्धा परिषद झाली आणि आता या ठिकाणी पंचवीस तारखेला भुसावळला आणि या ठिकाणी आज या nagpur येथे प्र ही परिषद आहे. आमची चळवळ आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये आम्हाला फक्त आमचे माळी समाजाचे चार आमदार बघताना पाहत म्हणजे बघतोय, परंतु माळी समाज महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के असताना सुद्धा माळी सभा समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही आणि ही खंत समाजाला आहे. आणि म्हणून मी चंद्रपूर जिल्ह्यातून आलो आहे आणि म्हणून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन विधानसभेमध्ये माळी समाजाचं प्राबल्य आहे. मी गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आहे जिल्हा परिषदमध्ये, परंतु आमची जिल्हा परिषदमध्ये पर्यंतच आमची उंची या ठिकाणी राहिलेली आहे. आणि म्हणून आम्ही प्रस्थापित पक्षांना, जेव्हा काँग्रेसमध्ये कोणी काम करत असेल, जे कोणी भाजपमध्ये काम करत असेल, ज्या ज्या पक्षामध्ये, जे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षामध्ये काम करत असेल, कोणी राष्ट्रवादीमध्ये काम करत असेल, त्या त्या पक्षांना आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत की समाजाला प्रतिनिधित्व द्या. आम्हाला समाजाला प्रतिनिधित्व दे देत असताना आमचे जे बाहुबंदकी आहे, जे इतर पक्ष इतर समाज आहे, मग कुणबी समाज असेल, तेली समाज असेल, कैकाडी समाज असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, आदिवासी समाज असेल, त्याही समाजाला ज्या समाजाचं जिथे जिथे प्राबल्य आहे, जिथे जिथे मोठा समाज आहे, त्या त्या सुद्धा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समाजाचा सर्वांगीण विकास, आर्थिक विकास आणि शैक्षणिक विकास आणि या ठिकाणी या होईल असा आमचा या समाजाचा मानस आहे, समाजाची अपेक्षा आहे, समाजाचा आक्रोश आहे, समाजाच्या इच्छा आहे.
संकल्प परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केली होती, ज्याच्यात महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातले तमाम महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. ते एकत्रित येण्याचं कारण असं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माळी समाजामध्ये एक प्रचंड प्रमाणात खतखत आणि आक्रोश प्रचंड प्रमाणामध्ये माळी समाजामध्ये तो खतखतत आहे. तो याच्यासाठी खतखतत आहे की या महाराष्ट्रामध्ये बत्तीस खासदार केवळ एका समाजाचे निवडून निवडून येतात आणि एस सी एस टी मतदारसंघ जर नसते तर एकाच समाजाचे आम खासदार या महाराष्ट्र उभ्या महाराष्ट्रामध्ये दिसले असते, अशी परिस्थिती आहे. परंतु या भारतामध्ये बावीस टक्के माळी समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के माळी समाज आहे. असं असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जे काही माळी समाजाचे प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे जिथे माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे आज विदर्भामध्ये जर विचार केला तर विदर्भामध्ये बावीस मतदारसंघ असे आहे की जिथे अठ्ठावन्न हजार, साठ हजार, पासष्ट हजार वोटिंग असणारे मतदारसंघ माळी समाजाचे आहे. मग असं असताना सुद्धा गेल्या संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून आतापर्यंत माळी समाजाचं सभागृहामध्ये जे प्रतिनिधित्व पाहिजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, ते प्रतिनिधित्व त्या प्रमाणामध्ये माळी समाजाला मिळालं नाही. आणि म्हणून माळी समाज हा राजकीयदृष्ट्या नव्हे, प्रशासनामध्ये सुद्धा, सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा, उद्योगामध्ये सुद्धा सगळ्या क्षेत्रामध्ये मागासलेला आहे. बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये माळी समाजामध्ये आहे. याला जर कारणीभूत असेल तर राजकीय सत्तेचा वाटा हा माळी समाजाच्या वाट्याला संयुक्त महाराष्ट्र झाला तेव्हापासून आलेला नाही. आणि म्हणून जर हीच परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं राहत असेल तर हा आक्रोश हा माणसाच्या मनामध्ये सातत्यानं तेवत आहे. आणि म्हणून हा न्याय्य मागणी आम्ही सगळ्याच राजकीय प्रस्थापित पार्ट्यांना करणार आहोत की आमचं असं म्हणणं आहे की त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्याच कार्यकर्त्यांना जिथे माळी समाजाचे प्राबल्य प्राप्त मतदारसंघ आहे तिथे तिथे माळी समाजाच्या समाजाला उमेदवारी द्यावी. आमचं नुसतं माळी समाजाबद्दलच म्हणणं नाही, तर माळी समाजासारखेच धनगर असो, वंजारी असो, कैकाडी असो की ओबीसीतले जे काही समाज असो, अल्पसंख्याक समाज असो, त्याच त्याच समाजाचं त्या त्या समाजा मतदारसंघामध्ये जर प्राबल्य असेल तर त्या त्या समाजाला सुद्धा सभागृहामध्ये स्थान भेटलं पाहिजे. कारण सभागृह सभागृह जे आहे महाराष्ट्राचं हे न्यायदेवता आहे, प्रत्येकाला न्याय वाटण्याचं काम करते. आणि तिथे जर समानता नसेल म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकाच समाजाचे जर दीडशे दीडशे जर आमदार त्या ठिकाणी राहत असेल तर मग आम आमच्यासाठी न्याय कोण मागणार आहे? इतर समाजासाठी कोण न्याय मागणार आहे? ज्या ज्या समाजाचं काय येत यातना आहे, काय वेदना आहे, कुठं कोणाचं काय दुखते हे त्या त्या समाजाच्या माणसाला माहीत असते. आणि म्हणून सभागृहामध्ये त्या त्या वेदना आणि यातना ह्या ठेवल्या गेल्या पाहिजे, कारण वेदना यातनेवरच सभागृहामध्ये माणसाच्या विकासाच्या योजना बनतात आणि माणसाच्या विकासाच्या शेवटच्या माणसाच्या विकासाच्या योजना ह्या प्रत्येक समाजासाठी बनल्या पाहिजे. आणि म्हणून माळी समाज हा वंचित राहिलेला आहे. आणि म्हणून माळी राजकीय संकल्प परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक प्रस्तावित पार्टीला, मग ते काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी असो, त्यानंतर शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असो, प्रत्येक पक्षाला आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटणार. त्यांच्याच कार्यकर्त्यांना द्या, आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला द्या, त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना तुम्ही माळी समाजाच्या माणसाला उमेदवारी द्यावी, ही मागणी आम्ही पक्षप्रमुखाकडे करणार आहोत आणि पक्षप्रमुख त्यांनी मान्य करावं. अन्यथा आम्ही मुंबईला येणाऱ्या आता पंधरा दिवसामध्ये एक मोठी पुन्हा माळी संकल्प राजकीय परिषद त्या ठिकाणी घेणार आहोत आणि अतिशय रास्त अशी भूमिका घेऊन आम्ही एक ॲक्शन प्लॅन आणि स्ट्रॅटेजी मुंबईमध्ये ठरवणार आहोत. तर आमची राष्ट्र आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच राजकीय आणि प्रस्तावित पार्ट्यांना विनंती आहे की त्यांनी माळी समाजाचाच नव्हे तर सर्व जातींचा विचार, ज्या ज्या जातींचं ज्या ज्या सम मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे त्या सगळ्यांना न्याय द्यावा, हेच मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो.
माळी समाजाने राजकीय पक्षांनी जर माळी समाजाला न्याय न दिल्यास पुढचं पाऊल येणाऱ्या विधानसभेत आपले काय राहणार आहे?
जर माळी समाजाला प्रस्थापित पार्ट्यांनी जर न्याय दिला नाही तर माळी समाज, आम्ही नव्हे, माळी समाज काय भूमिका घेतील हे मुंबईला होणाऱ्या परिषदेनंतर ठरणार आहे.
असे किती परिषद घेणार आहात आपण?
आम्ही एक मुंबईला परिषद घेणार आहोत, त्यानंतर कोकणमध्ये आमची परिषद होणार आहे आणि या दोन विभागवाईच्या परिषदा होतील या महिन्याभरामध्ये. त्याच्यानंतर आम्ही ठो ठा ठोक आणि ठाम भूमिका घेणार आहोत.
पण लढाई जे तुम्ही लढत आहात तर हे कायदेशीर लढाई पण लढणार की आंदोलनात्मक?
नाही, याच्यात कायदेशीर लढाईचा काही भागच नाही आहे, आंदोलनाचा सुद्धा काही भाग नाही आहे. आमची एक रास्त भूमिका आहे आणि रास्त भूमिका आम्ही त्या त्या पार्टीचे जे कार्यकर्ते त्या पार्टीमध्ये काम करतात त्यांच्यासाठीच आम्ही भूमिका मांडत आहोत आणि प्रत्येक जातीसाठी भूमिका मांडत आहोत की ज्या ज्या समाजाचे प्राबल्य प्राप्त मतदारसंघ असतील त्या त्या समाजाला तुम्ही न्याय दिला पाहिजे, जेणेकरून सभागृहामध्ये सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे.
जे तुम्ही मागणी मागत आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आरक्षण राजकीय आरक्षण जो आहे तो कोणत्या आधारावर सांगितलं होतं?
हा, जातीच्या आधारावर.
हीच मागणी तुम्ही करता, म्हणजे तुम्ही कायदेशीर लढाई सुद्धा लढू शकता.
हो, संविधानिकच आम्ही लढाई लढत आहोत. ही लढाई संविधानिकच आहे. आम्हाला समानता प्राप्त झाली नाही. आपण समानता समानता म्हणतो, पण दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागा आज विधानसभेमध्ये आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शंभरच्या वर तर एकाच समाजाचे असतात. ही समानता थोडी झाली ना, ही संविधानिकता थोडी झाली. म्हणून आम्ही संवैधानिकच मागणी करत आहे पक्षाला आणि पक्षाने संवैधानिकच न्याय द्यावा. मी ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, माळी राजकीय संकल्प परिषदेचा मुख्य संयोजक म्हणून या ठिकाणी आपल्याशी बोलतो.
आता या परिषदेच्या माध्यमातून माळी समाजांचे असे किती घटक यामुळे संघटना आपल्या पाठीशी?
महाराष्ट्रामधल्या जवळपास संघटना आपल्यासोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात माळी समाज या पद्धतीनं जोडल्या जाईल. सगळ्याच संघटना एकत्र येऊन या विषयावर काम करू राहिलेले आहे.
संकल्प परिषदेला कुठून कुठून आले आहेत?
संकल्प परिषदेला मुंबई, पुणे, नाशिक, एक कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपासून तर मुंबईपर्यंत सगळ्याच जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी आले.
काय सं संदेश द्याल?
संदेश एवढाच आहे की जे काही राजकीय प्रस्थापित पक्ष आहे त्यांनी माळी समाजासोबतच इतरही जे वंचित घटक आहे, जे वंचित समाज आहे, ज्यांना सभागृहात जाण्यासाठी न्याय मिळाला नाही तो न्याय प्रस्थापित पक्षांनी द्यावा. ज्या ज्या समाजाचे प्राबल्यप्राप्त मतदारसंघ आहे त्या त्या प्राबल्यप्राप्त मतदारसंघामध्ये उमेदवारी देऊन सभागृहामध्ये पाठवावं, एवढेच रास्त मागणीसाठी आम्ही काम करतो.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.